आज आमचे सगळे मंद्रुप रिक्षा संघटना पूर्ण मळसिद्ध मुगळे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळं ठरवलं. मळसिद्ध मुगळे साहेबांना विजय करणार म्हणजे करणार, शंभर टक्के विजय आपलाच आहे. सगळं आमच्या रिक्षा संघटना पूर्ण पाठिंबा आहे मळसिद्ध मुगळे साहेबांना. आपलं विनंती आहे सगळ्याला, मंद्रुप आपले सगळ्या मंद्रुपकरांना हात जोडून विनंती आहे, यावेळी मळसिद्ध मुगळे साहेबांना काम करण्याची संधी द्यावं आणि शंभर टक्के सगळ्यांना भरघोस मताने निवडून द्यावं त्यांना मळसिद्ध मुगळे साहेबांना. कमळाला सगळ्याला ब- दिसला बटनचे दाबाचं, कमळा बटन कमळात दाबाचं. माणूस चांगला आहे, कामाचा माणूस आहे. कधी पण अडचण होती आपल्या, रात्री प- कधी पण बोलू दे आपण, मुगळे साहेब येतात आणि आले पण आमच्यासाठी. कधी पण काय पण अडचण असू दे, मुगळे साहेब आहेत आपल्या पाठीमागे खंबारे. तर मुगळे मुगळे साहेबांना सगळ्यांना मंद्रुपकरांनी सगळ्या भरघोस मतांनी निवडून द्यावं, हेच आमची विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी पंचायत समितीची निवडणूक लढतोय आणि माझ्याबरोबर सोनालीताई कडते या देखील पं- जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं काम, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं काम आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं काम आणि या तालुक्यामध्ये आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी केलेलं काम आणि व्यक्तिगत स्तरावरती गाव लेवलला या तालुक्यामध्ये आपण देखील ज्ञानयोगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम जे उभं केलेलं आहे, त्यामुळं इतकं प्रचंड प्रेम आज लोकांनी दिलेलं आहे. मी पंचायत समितीचा उमेदवार म्हणून ज्यावेळी लोकांना भेटायला जातो, अतिशय उत्सुकता लोकांमध्ये आहे आणि लोकांनी आता ठरवलेलं आहे की विरोधकांना पराभव केल्याशिवाय आता घरी बसायचं नाही असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. कारण परा आज आपण बघतो की विरोधकाच्या माध्यमातून गावामध्ये खूप सारी कामं होते. दोन हजार सतरा दोन हजार बावीस मध्ये कामाचं जे ओघ होतं, आज तीन वर्ष झाले ग्रामपंचायत विरोधकांकडे आहे, परंतु या तीन वर्षामध्ये मंद्रुपला भकास करण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लोक आता त्यांना प्रश्न विचारणार आहेत. आज वीस दिवस झाले गावामध्ये पाणी नाही. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे की चौदा कोटी मुख्यमंत्री पेयजल योजनेतून काम पूर्ण झालं असताना देखील त्यांना पूर्ण करता आलं नाही आणि लोक अतिशय खवळलेले आहेत. आज गावामध्ये वीस दिवस झाला पाणी नाही, म्हणजे असे असंख्य प्रश्न आहेत. खरं तर एवढे मोठे प्रश्न गावामध्ये असताना निवडणुकीला समोर ते जात जात असताना लोक त्यांना प्रचंड विरोध करत आहेत, परंतु ते अफवा पसरून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहेत, परंतु लोक त्याला यशस्वी होऊ देणार नाहीत. गावामध्ये असेल, आज वांगी वडकबाळ आणि तेरा मैल या ठिकाणी मी फिरतो, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जनतेचा आहे आणि हेच मला प्रेरणा देते आणि मी लोकांपर्यंत पोहोचवतो आहे आणि लोक मला विजयी केल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, धन्यवाद.